नमस्कार मित्रांनो, अगदी खेळता खेळता आपण जर मुलांना आपल्या आपल्या मातीत घडलेल्या, आपल्या मातीसाठी लढलेल्या खऱ्याखुऱ्या स्वराज्य योद्ध्यांची ओळख करून देऊ शकलो तर कसं आहे ना, तानाजीराव किंवा बाजीप्रभू यांच्यावर चित्रपट बनले आणि ती लोक त्यामुळे आपल्या मुलांना ओळखीची आहेत. माध्यम प्रभावी असतील तर ते मुलांपर्यंत पोहोचू शकतील. प्रॉब्लेम हा आहे, अडचण ही आहे की माध्यमच नाही आहेत. मुलांना शिकवणार कसं? तुम्ही एका बैठक खोलीत बसून त्यांना जर भाषण देत बसलात आणि अशा गोष्टींचं ज्याच्याबद्दल तुम्हाला पण फार माहिती नाहीये, तो कुठून आणि कसं पोहोचवणार कसं आहात? खेळता खेळताच मुलांना जर शिवछत्रपतींसाठी लढलेले योद्धे पोहोचवायचे असतील तर आपण दुकानांमध्ये उपलब्ध करतो आहोत स्वराज्य योद्ध्यांचे ट्रम्प कार्ड्स. हे डिझाईन करताना ह्या पुढचा भाग आपण ते समजून घेण्याची शृंखला बनवत आहोत चित्रफितींची, त्याचा पुढच्या भागात मी तुमचं स्वागत करतो. आता हा भाग खूप लोकांनी मागितला होता, आपण थोडा खंड घेतोय. आपण आतापर्यंत कार्ड समजून घेत होतो, आता आपण हे खेळायचं कसं असा पहिल्यांदा समजून घेऊयात आणि मग पुढच्या भागांमध्ये पुढच्या योद्ध्यांबद्दल बोलूयात. मुळात ह्याच्यामध्ये 38 स्वराज्य योद्धे येतात. कुठलाही खेळ बनवताना बघायला पहिल्यांदा सगळ्यात लागतं की तो किती एंगेजिंग आहे, खेळताना मजा येते का, हे सगळ्यात पहिल्यांदा पाहायला लागतं. आणि नेमकं तेच हा खेळ साधतो. ह्यात फक्त माहिती नाहीये, खेळता खेळता कसं कळतं हे आपण या भागात बघणार आहोत. ह्याच्यात मुळात पहिल्यांदा दोन जण खेळत असतील तर हे समसमान वाटून घेणं अपेक्षित आहे. कार्ड्स दोघांनाही समसमान वाटून घ्यायची आणि उद्देश काय आहे की या खेळाडूने या खेळाडूकडून ही सगळी कार्ड्स एकत्र करत सगळी स्वराज्य सेना पूर्ण करायची, असा उद्देश आहे. ठीक आहे, आता कशी करणार आहोत तर रँडमली ज्याचं वय लहान आहे त्यांनी सुरुवात करावी. कॉल ऑफ कम्पॅरिझन, तुलनात्मक परिमाण कोणतं वापरायचं हे प्रत्येक कार्डवरती वेगवेगळी परिमाणं दिलेली आहेत. ठीक आहे, माझ्या समोर आता मायनाक भंडारी यांचं कार्ड आहे. कोणकोणती परिमाण आहेत त्यांची आपण एनलिस्टिंग करून घेऊयात पहिल्यांदा. सगळ्यात पहिल्यांदा त्याच्या नावाच्या खाली तुम्ही पाहाल की त्यांचा हुद्दा, कोणत्या पदावरती तो योद्धा होता ते दिलेलं आहे. त्यानंतर वरच्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यात वरती रँक दिलेला आहे, कोणत्या क्रमावरती त्यांना ठेवतो आपण. टेन्युअर, किती टक्के भाग स्वराज्यासाठी आयुष्याचा त्यांनी खर्च केला ते दिलेलं आहे. त्यानंतर किती टक्के युद्धांमध्ये सहभाग होता ते दिलेलं आहे. परफॉर्मन्स, एखादी कामगिरी काही विशेष केली का ती, आणि रिमार्केबल फीट, उल्लेखनीय कामगिरी कोणती आहे ह्याच्यावरती. हे झाले वरकरणी दिसणारे. इन्सिग्नियामध्ये सुद्धा तुम्हाला अनेक परिमाणं दिसतील. पहिला परिमाण आहे की नंबर ऑफ सुवर्ण गोल किती आहेत. वरती जे आहेत ते रँक पोझिशन आहे, ते 3 म्हणजे सगळ्यात जास्त असतात, 2 मॉडरेट आणि 1 म्हणजे सगळ्यात कमी. ठीक आहे, सो ते किती आहेत हे पण एक परिमाण असू शकतं. आणि खाली जे 3 आहेत, डिपार्टमेंट हे परिमाण असू शकत नाही. खाली जे 3 आहेत, आता मायनाक भंडारींचा एकही चालू नाहीये का, ह्या तिघांचा अर्थ काय आहे, स्वराज्यासाठी सर्वोच्च बलिदान केलं का, पिढ्यानपिढ्या स्वराज्यासाठी लढले का, आणि नेतृत्व कौशल्य होतं का. ठीक आहे, सो यापैकी कुठलंही तुम्ही कॉल करू शकता, हे म्हणू शकता. आता म्हणायचं कसं आहे तर आता या खेळाडूकडे मायनाक भंडारी आले तर मला या योद्ध्याचं कोणतं फीचर, कोणती गोष्ट सगळ्यात भन्नाट वाटते? तर मला रिमार्केबल फीट ह्याचं सगळ्यात भारी वाटतंय. काय रिमार्केबल फीट? त्यांनी समुद्रावरती इंग्रजांना हरवलं होतं खांदेरी बांधून काढताना, म्हणून मी सांगतोय रिमार्केबल फीट 9. आता या खेळाडूंनी, ज्याचं वय कमी आहे, तो सुरुवात करतोय, त्यांनी रिमार्केबल फीट 9 सांगितलं. आता या खेळाडूकडे कोणतं कार्ड आहे पाहूयात. ह्यांच्याकडे आलेत रघुनाथ बल्लाळ अत्रे, शहाजी राजांनी महाराजांबरोबर जे पाठवलेले योद्धे होते त्यापैकी एक. ह्या सगळ्यामध्ये जे कॉल ऑफ कम्पॅरिझन, जे तुलनात्मक परिमाण ह्यांनी सांगितलेलं आहे ते रिमार्केबल फीट आहे. आता रघुनाथ बल्लाळ अत्रेंचं काय आहे? रिमार्केबल फीट 7 आहे. अनेक बाबतीत रघुनाथ बल्लाळ अत्रे ह्याच्यापेक्षा उजवे असतील, पण रिमार्केबल फीटमध्ये मात्र हा योद्धा या योद्ध्यापेक्षा उजवा नाहीये. त्यामुळे हे कार्ड ह्याला मिळेल आणि हे ह्याच्या संचाच्या खाली जाईल. आता कारण की ह्यांनी कॉल ऑफ कम्पॅरिझन दिलं होतं आणि हा जिंकलाय, तोच पुन्हा कंटिन्यू करेल. आता ह्याला पुढचं कार्ड आलंय शिवाजीराव काशीद यांचं. शिवाजीराव काशीद यांचं परत एकदा आपण बघूयात. हा, आता मी जेम कॉल करतो. जेम काय आहे? तर गुलाबी दिवा जिवंत आहे, लखलखत आहे, याचा अर्थ सर्वोच्च बलिदान केलं होतं. हो, न लढताच स्वराज्यासाठी सर्वोच्च बलिदान करणारे प्रॉबेबली एकमेव योद्धे होते शिवाजीराव काशीद. सो मी सांगतोय सर्वोच्च बलिदान हो. आता याच्याकडे बघू काय, ह्याच्याकडं दौलत खान आले. दौलत खानांचं सर्वोच्च बलिदान नाहीये, त्यामुळं परत एकदा हा खेळाडू जिंकलाय. खेळता खेळताच मुलांना जिंकण्याचा आनंद मिळाला की त्यांना अजून खेळावं वाटेल, आणि अजून खेळावं वाटलं की कोणत्या योद्ध्याचं कोणती गोष्ट सगळ्यात चांगली, सगळ्यात उजवी हे कळेल. लक्षात येतंय? असंच खेळता खेळता 38 योद्धे मुलांचे असे पाठ होतील जे तुम्ही कुठल्याही इतिहासाच्या पुस्तकात त्यांना पाठ करायला सांगितलं तर अतिशय कष्टाचं ठरेल. सो खेळता खेळता मुलांना शिवछत्रपती कळावेत, त्यांच्यासाठी लढलेले योद्धे कळावेत, यासाठी बनवलेले हे स्वराज्य योद्ध्यांचे ट्रम्प कार्ड्स आहेत. तुम्हीही घरी मागवा आणि आम्हाला अभिप्रायामध्ये कळवा की तुम्हाला काय वाटतंय. अजून एक महत्वाची गोष्ट, यातले किती तुम्हाला माहिती आहेत हे सुद्धा आम्हाला कळवा. तोपर्यंत जय शिवराय.